महाराष्ट्र राज्यावर कर्जाचा डोंगर, आठ लाख कोटीवर कर्जाचा बोजा, कॅगचा अहवालात ठपका. वास्तववादी अर्थसंकल्प सादर करण्याची त्यांनी शिफारस देखील केली आहे. राज्याच्या महसुली जमा आणि खर्चात मोठी तफावत वाढू लागली आहे. सद्यस्थितीत आठ लाख कोटींचा कर्जाचा डोंगर आहे, असे गंभीर निरीक्षण कॅगने नोंदवले आहे. विधानसभेत शुक्रवारी दोन हजार बावीस तेवीसचा कॅगचा राज्य वित्त व्यवस्था लेखापरीक्षा अहवाल सादर करण्यात आला आहे. यामध्ये हे निरीक्षण नोंदवताना आर्थिक बेशिस्तीबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे. आर्थिक गुणवत्तेवर आधारित गरजा आणि वाटप संसाधनांचा वापर करण्याची क्षमता लक्षात घेऊन वास्तववादी अर्थसंकल्प तयार करावा, अशी शिफारस कॅगने केली आहे. राज्य सरकारने सादर केलेला अर्थसंकल्प वास्तवापासून दूर असल्याचे यावरून स्पष्ट होत असल्याची टीका विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. महाराष्ट्र राज्यावर मात्र सर्वात मोठे कर्ज आता आपणास पाहावयास मिळत आहे. कर्जाचा मोठा डोंगर राज्यावर झाला आहे.